कवितेचे नाव आहे स्त्री आहे स्तरी कोण प्रश्न पडतो म्हणून म्हणी स्त्री आहे तरी कोण तो उत्तर शोधताना दिसते क्षणोक्षणी मला तो प्रश्न पडतो म्हणून म्हणी स्त्री आहे स्तरी कोण तो उत्तर शोधताना दिसतेस क्षणोक्षणी मला तू आई बापाची लेख तू लेकराची आई तू पतीची पत्नी तू घराची गृहलक्ष्मी तू आई बापाची लेख तू लेकराची आई तू पतीची पत्नी तू घराची गृहलक्ष्मी तू नातवंडांची आजी तू भावाची बहीण तू अनेक नात्याची वीण तू सजीवांचे जीवन तू नातवंडांची आजी तू बहीण तू अनेक तात्यांची देवता तू विशाल हृदयाची माता तू सौंदर्याची खाण तू विश्वाची शान तू सहनशीलतेची देवता तू विशाल हृदयाची माता तू सौंदर्याची खाण तू विश्वाची शान तू हळवी गाय तू ढाल तू नाजूक नार तू संकटावर प्रहार तू हळवी गाय तू कणखर ढाल तू नाजूक नात्यांचं आगर तू व्यथेचा घर तू मायेचा सागर तू नात्यांचं आगर तू व्यथेचा घर तू बुद्धीची शारदा तू कष्टाची धन ज्ञानाचा प्रकाश तू चराचऱ्याचा गुरु तू बुद्धीची शारदा तू कष्टाची धनदातू ज्ञानाचा प्रकाश तू चराचराचा गुरु तू संवार त्याग विश्वाची उत्पत्ती तू विनाशाचा अंत तू हिंसेचा संवार तू मोहाचा त्याग तू विश्वाची उत्पत्ती तू विनाशाचा अंत तू हिंसेचा त्याग तू लखलकणारी वीज तू चमचमणारी चांदणी तू तळकणारी तलवार तू गंधळणारा सुवास तू लखलकणारी वीज तू चमचमणारी चांदणी तू तळकणारी तलवार तू गंधळणारा सुवास तू कवीचे काव्य तू गाण्याचे श्राव्य तू हृदयाचा ठाव तू प्रेमाचा गाव तू कवीचे काव्य तू गाण्याचे श्राव्य तू हृदयाचा ठाव तू प्रेमाचा गाव तू आदी माया तू आदी शक्ती तू दैत्यांचा संवार करणारी दुर्गा महाकाली तू आदी माया तू आदिशक्ती शक्ती तू दैत्यांचा संवार करणारी दुर्गा महाकाली तू तू स्वामी स्वामीची स्वामी तू तांडव करणारी कडक लक्ष्मी तू स्वर्गातील अप्सरा तू रणांगणातील रणरागिणी तू स्वामीची स्वामी नेतू तांडव करणारी कडक लक्ष्मी तू स्वर्गातील अप्सरा तू यमाकडून पतीचे प्राण आणणारी सती सावित्री तू पाण्या साठून बुरजा उडी मारणारी शूर हिरकणी तो यमा कडून पतीचे प्राण आणणारी सती सावित्री तू तान्यासाठी बुरजा मुडी मारणारी शूर हिरकणी तू रामाची सीता तू कृष्णाची गीता तू वीरांची वीरता तू निर्मळ सरिता तू रामाची सीता तू कृष्णाची गीता तू वीरांची वीरता तू निर्मळ सरिता तू शिवरायांची जिजामाता माता तू पाठीवर लेकराला घेऊन लढणारी झाशीची राणी तू शिवरायांची जिजामाता तू पाठीवर लेखराला घेऊन लढणारी झाशीची राणी तू श्यामची आई तू अनाथांची माई तू ज्ञानोबांची ताई तू दारीची जाई तू श्यामची आई तू अनाथांची माई तू ज्ञानोबांची ताई तू दारीची जाई तू इंदिरा गांधी तू मदर तेरेसा तू किरण बेदी तू प्रतिभा ताई तू इंदिरा गांधी तो मदर तेरेसा तो किरण बेदी तू प्रतिभा ताई तो कल्पना चावला तू सुनीति विल्यम्स तू पी टी उषा तू सानिया तू कल्पना चावला तू सुनी पी टी उषा तू सानिया क्षणाला कना जन्मतेस तू मना मनात भरतेस तु यनात आहेस तू क्षणाक्षणा जन्मतेस तू मना मनात भरतेस तू यत्र तत्र सर्वत्र तू तू बघ कधीतरी तुझ्यात तू ओळख कधीतरी तुझ्यात जागव कधीतरी तुझ्यात लिहितो आणि जगव कधीतरी तुझ्यात लिहितो बघ कधीतरी तुझ्यात लिहितो ओळख कधीतरी तुझ्यात लिहितो जागव कधीतरी तुझ्यात लिहितो आणि जगव कधीतरी तुझ्यात लिहितो आणि जगव कधीतरी तुझ्यात